गिरीश महाजन साहेबांनी स्वतःच्या आरशामध्ये झाकून बघावं. जो आज भाजप महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्ष आहे, हा भाजप पक्षच मुळात शिवसेनेचा हात धरून सत्तेवरती आलेला आहे आणि सत्ता मिळालेली आहे. आणि सत्ता मिळाल्यानंतर या पक्षाने शिवसेनेची पाठीमागे लागून जे काही कुरापती केल्या, कारस्थानं केली, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये आज जर कुठला नीती, संस्कृती आणि रीतीला धरून जर कुठला पक्ष कार्यरत असेल तर तो एकमेव पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. कारण शिवसेना हा जो पक्ष आहे उद्धव बाळासाहेबांचा, तो मुळात बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जाज्वल्य विचारावरती आधारित हा पक्षचं राहिलेला आहे. त्याचं कामकाज त्याच विचारावरती पुढे चालणार आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे. मी नेहमी म्हणतो की छत्रपती शिवराय, महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर या पुरोगामी महाराष्ट्राचा आहे. आता जो काही पक्ष सत्तेवरती आहे ते आळवावरचं पाणी आहे, त्यांनी ह्याच्यामध्ये राहू नये. हा महाराष्ट्राचा खरा विचारधारा जी आहे ती त्या विचारधारेबरोबर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. आणि शेण पडलेलं असेल तर ते माती घेऊन उठणारा पक्ष आहे. तुम्ही स्वप्नात राहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष महाराष्ट्राचा प्रमुख पक्ष राहणार आहे. हीच खरी महाराष्ट्राची विचारधारा आहे. तुम्ही कितीही कल्पना करा, तुम्ही किती स्वप्न पहा, ही स्वप्न तुमची पूर्णत्वास जाणार नाही. आणि हाच पक्ष उद्या पुन्हा राखेतून भरारी घेण्यासारखा, म्हणजे त्याला काय म्हणू आपण, असा भरारी घेणारा हाच एकमेव पक्ष असणार आहे. त्यामुळं त्यांनी स्वप्नामध्ये राहू नये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.